वादळ वाऱ्यांनी ना कधी विचलित झाली, चौफेर आक्रमणांनी ना कधी डगमगली, आव्हान देण्याची ना कुणी हिंमत केली, अशी दोनच ठिकाणं ती अभेद्य राहिली, सह्याद्रीची छाती आणि साताऱ्याची माती. कारण झळ सोसून जोडलेली भक्कम नाती, हीच तर शिवछत्रपतींच्या गादीची नीती. म्हणूनच लाखोंची जडली निस्सीम प्रीती. साताऱ्याच्या या ऐतिहासिक गादीचे वारसदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचा मानगुरू. समाजकारण आणि राजकारणात असंख्य चढ उतार अनुभवून, प्रसंगी प्रखर विरोध सहन करून अन्यायग्रस्तांसाठी अर्ध्या रात्री धावून येणारे उदयनराजे म्हणजे धगधगता अंगार.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता.
भूमिका घेण्याची वेळ आली तेव्हा कधी ओटचेपेपणा केला नाही आणि फायद्या तोट्याचाही विचार केला नाही. 18 पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा वारसा कृतिशीलतेने जपणारे उदयनराजे म्हणजे निखळ मैत्रीचा बारमाही झरा. स्पष्ट विचार, सडेतोड भूमिका आणि हाती घेतलेलं काम पूर्ण करण्याची धमक घेऊन छत्रपती उदयनराजे लोकसभेच्या मैदानात उतरले. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकास मार्गावर साताऱ्याची घोडदौड गतिमान करण्यासाठी नियोजनपूर्वक विकास ही छत्रपती उदयनराजेंची खासियत. म्हणूनच पुढच्या 50 वर्षांचा विचार करून कास धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला आणि तडीस नेला. कास तलावाची उंची वाढवणं आणि सातारा शहर पाणी पुरवठा योजना यासाठी एकूण 103 कोटी रुपयांच्या कामांची पूर्तता केली. अमृत योजनेची जोड देऊन पाण्याचं कल्पकतेनं नियोजन केलं. जिल्ह्यातल्या अपूर्ण सिंचन प्रकल्पांना आणि पाटाच्या कामांना गती दिली. त्यासाठी जिल्ह्यात तब्बल 477 कोटी 42 लाख रुपयांचा निधी उदयनराजेंनी आणला. सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साताऱ्याचं सैनिक स्कूल अद्ययावत करण्यासाठी 285 कोटी रुपयांचा निधी आणला. सैनिकांसाठी कर्नल संतोष महाडिक स्मारक उभारण्याबरोबरच आजी सैनिकांना घरपट्टी माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला.
सातारा आणि कराड ही जिल्ह्यातली प्रमुख शहरं रेल्वेनं जोडली असली तरी प्रवासाला गती नव्हती, कारण लोहमार्ग एकेरी होता. पुणे ते मिरज लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचं काम उदयनराजेंनी पूर्णत्वाला नेले. रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण केले. साताऱ्यात वैद्यकीय महाविद्यालय आणले आणि त्यासाठी 495 कोटी 46 लाख रुपयांचा निधी आणला. अशा मोठ्या प्रकल्पांमुळे अनेकांना रोजगार मिळाला. शिवाय या वैद्यकीय महाविद्यालयामुळे साताऱ्यातील रुग्णसेवा अत्याधुनिक आणि गतिमान होतीये. खेडोपाडी आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी आणून कामं मार्गी लागली. पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ जिल्ह्यात असंख्य लाभार्थींनी घेतला असून हातावरचं पोट असलेल्यांना हक्काचं छप्पर मिळालं. या योजनेसाठी केंद्राकडून 190 कोटी रुपयांचा निधीही उपलब्ध झाला. जिल्ह्याच्या दुर्गम पश्चिम भागात दळणवळणाच्या सुविधा पोहोचवण्यासाठी त्यांनी रस्त्यांचं जाळं विणलं. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून यासाठी 146 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मिळवून दिला. अतिदुर्गम गावांना साकव उपलब्ध करून दिले. यासाठी विशेष कार्यक्रम राबवून 231 कोटी 78 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. शेंद्रे ते कागल राष्ट्रीय महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम मार्गी लागले आणि त्यासाठी 7559 कोटी रुपयांचा केंद्रीय निधी मिळालाय देखील. या आणि अशा अनेक विकास कामांसाठी 9954 कोटी 44 लाख रुपयांचा निधी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नानं उपलब्ध झाला आणि त्यामुळंच विकास कामही मार्गी लागली. निसर्गाचं भरभरून दान मिळालेल्या या जिल्ह्याचा विकास पर्यटनातून व्हावा या दृष्टीनं उदयनराजे सातत्यानं प्रयत्नशील राहिलेत. जिल्ह्यातील गडकिल्ल्यांच्या विकासाचे आराखडे तयार केले. प्रतापगडचा आराखडा मंजूरही झाला असून अजिंक्यतारा, सज्जनगड अशा किल्ल्यांच्या विकासाबरोबरच तिथं रोपवे उभारले जाणार आहेत. वाईसारख्या तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यात यश मिळालं. जिल्ह्यात चित्रपट, मालिकांचं चित्रीकरण अधिक संख्येनं व्हावं म्हणून विशेष प्रयत्न करून स्थानिकांना वेगवेगळ्या मार्गांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय. महिलांच्या सक्षमीकरणाकडे लक्ष देताना महिला बचत गट आणि आशा स्वयंसेविकांना बळ दिले. जिल्ह्यात सौर ऊर्जेचा अधिकाधिक वापर व्हावा यासाठी पंतप्रधानांनी घोषित केलेल्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थींनी घ्यावा यासाठीही प्रयत्न केले. युवा शक्तीच्या हाताला काम मिळावं यासाठी विशेष प्रयत्न करताना श्रीमंत छत्रपती उदयनराजेंनी साताऱ्यात उद्योजकांची परिषद आणि रोजगार मेळावे आयोजित केले.
केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयानं साताऱ्यात टेक्नॉलॉजी सेंटर मंजूर केलं असून त्या पाठोपाठ मोठ्या उद्योगांची पायाभरणी जिल्ह्यात करण्यास अनेक उद्योजकांनी होकारही दिलाय. पुढील 5 वर्षात अनेक कामं पूर्ण करण्याचा संकल्प श्रीमंत छत्रपती उदयनराजेंनी केलाय. कोयनेमध्ये प्रवासाची सुविधा, डोंगर माथ्यावरील गावांचं पुनर्वसन, जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि नगरपालिका शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता वाढवणे, सातारा, कराड, वाई या ठिकाणी IT park उभारणे, कराड विमानतळ अद्ययावतीकरण आणि अंतर्गत विकासासाठी केंद्र शासनामार्फत निधी उपलब्ध करणे, प्रत्येक तालुका स्तरावर असणाऱ्या शासकीय नर्सरीचं पुनरुज्जीवन करून जिल्ह्यातील वातावरणास अनुकूल वृक्ष लागवड करून त्यामधून फळं, फुलं इत्यादींचं उत्पन्न घेण्यासाठी विशेष प्रयत्न करणे, कोरेगाव, पुसेगाव या भागात सोलर इंडस्ट्रीज वाढवून त्याचा फायदा स्थानिक नागरिकांना मिळवून देणे, जिल्ह्यातून राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण होण्यासाठी ऑलिम्पिक पुरस्कार विजेते कैलासवासी खशाबा जाधव यांच्या नावे क्रीडा अकॅडमी उभारणे, साहित्य, कला क्षेत्रात जिल्ह्याचं योगदान आहेच, यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं साहित्य कला विद्यालयाची निर्मिती करणे, जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विशेष अनुदान देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान मिळवून देणे, त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं वसतिगृह उभारणे. जिल्ह्यात 11 धरणं आहेत, पण सर्वांना पिण्यासाठी, जनावरांसाठी आणि शेतीला पुरेसं पाणी मिळत नाही, त्यासाठी विशेष प्रयत्न करणे. महिलांना सक्षमीकरणाबरोबरच विशेष सुरक्षा देण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक कॉलेज, शाळा, बस स्टँड या ठिकाणी विशेष पोलीस पथक उभारणे. जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती कोणत्याही परिस्थितीत निर्माण झाल्यास त्यातून तातडीची मदत होण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष व्यवस्था उभारणे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला कायमस्वरूपी हमीभाव मिळण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या शेतीला संरक्षण मिळण्यासाठी शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाला केंद्र आणि राज्य शासनामार्फत मोफत शेती विमा योजना राबवणे, यासारखी अनेक समाज उपयोगी कामं पूर्णत्वाकडे नेण्याची जिद्द आणि विश्वास उदयनराजेंमध्ये. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या वचननाम्याची अंमलबजावणी काटेकोरपणानं सातारा जिल्ह्यात करणारच, असं उदयनराजेंचं वचन आहे.
क्या एक काम मेरे लिए आप कर सकते हैं क्या? उदयन राजे जी अब तक जितने ज्यादा वोटों से जीते हैं वो सारे रिकॉर्ड तोड़ के देंगे क्या? मुझे विश्वास है आप बहुत बड़ी ताकत लगाने वाले हैं. मुझे विश्वास है आप घर घर जाने वाले हैं. मुझे विश्वास है आप लोकसभा के वोटिंग के रिकॉर्ड भी तोड़ने वाले हैं. मुझे विश्वास है इस बार पुरुषों से महिलाएं ज्यादा वोट करने के लिए निकलने वाली है.
मोफत रेशन योजना पुढील 5 वर्ष सुरू राहणार. गोरगरिबांना दिलं जाणारं अन्न पौष्टिक आणि समाधानकारक असेल. 70 वर्षांपेक्षा अधिक प्रत्येक व्यक्तीला आयुष्यमान योजनेच्या कक्षेत आणणार. 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार. मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखांपर्यंत वाढवणं. घराघरापर्यंत पाईपलाईन गॅस पोचवणं. पीएम किसान योजनेचा लाभ यापुढेही 10 कोटी शेतकऱ्यांना देणं. सहकारातून समृद्धीच्या दृष्टीनं सहकाराचं धोरण. दुग्ध व्यवसाय आणि सहकारी संस्थांची संख्या वाढवणं. पंतप्रधान आवास योजनेत आता दिव्यांगांनाही प्राधान्य देणं. जेनरिक औषधांची केंद्र आणखी वाढवणं. उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील एका वर्षापर्यंत वाढवणं. महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणं. महिला सक्षमीकरणाला प्राधान्य. वचनांची पूर्तता आणि जनसामान्यांचा उद्धार हाच भाजपचा निर्धार आहे. म्हणूनच आपला सर्वांचा आता एकच नारा, समृद्ध भारत, समृद्ध सातारा. सर्वच आघाड्यांवर जिद्दीनं काम आणि परिपूर्णतेसाठी प्रयत्न हे वैशिष्ट्य असलेले उदयनराजे लोकसभेत साताऱ्याचा आवाज बनून जावे ही जिल्ह्यातल्या प्रत्येकाची इच्छा आहे. म्हणूनच ही निवडणूक एक लोकचळवळ बनली. आजवर जिल्ह्याला विकासाचं गाजर दाखवणाऱ्यांनी आपल्याकडं कानाडोळा केल्याची भावना जनतेच्या मनात खदखदतीये. म्हणूनच उदयनराजेंचा विजय ही काळ्या पाषाणावरची पांढरी रेघ आहे. येत्या 7 मे रोजी या लोकचळवळीत सहभागी होण्यासाठी तुमच्या बोटाच्या शक्तीचा वापर तुम्ही सर्वजण कराल आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या रूपानं एक लढाऊ प्रतिनिधी लोकसभेत पाठवाल याची खात्री आहे. पुन्हा एकदा आपला सर्वांचा एकच नारा, समृद्ध भारत, विकसित सातारा. यासाठी कमळाच्या चिन्हासमोरील बटण दाबून महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक 7 मे 2024, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.